नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गुळपापडी, सुकडी पण म्हणतात. तर ही ना गुळपापडी माझ्या मुलाला खूप आवडते, मोठ्या मुलाला, म्हणून आज मी बनवते, खास त्याच्यासाठीच बनवते मी. तर इथे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले ना, त्याच वाटीने मी सर्व साहित्य घेणार आहे. आता आपण गॅस चालू केला आहे आणि ह्याच्यावरती ना कढई ठेवायची. कढई आपल्याला अशी जाड असते ना ती घ्यायची, म्हणजे आपलं जे आपण गव्हाचं पीठ भाजू ना ते जळायला नको. तर अशी मी ही कढई घेतली, त्यामध्ये मी एक चमचा आधी तूप घालून घेतलेलं आहे. तर इथे आपण बघा सूट पावडर घेतलेली आहे, थोडेसे काजू बदाम घेतलेत. तुमच्याकडे अजून असेल मनुका आहेत किंवा मग मगजबी आहे, ते सर्व टाकू शकता. तर मी ना काजू बदाम पहिले थोडेसे परतवून घेतलेत आणि ही वाटी आहे बघा, ह्याच वाटीने मी गव्हाचं पीठ घेतले, तर त्याच वाटीने मी तूप पण घेतलेलं आहे. तर मी ना साजूक तूप घेतलेलं नाही आहे, डालडाच आहे हे तूप. तर आता आहे ना हे थोडंसं गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही पहिले. आणि आता त्यामध्ये हे एक वाटी पीठ आहे ते टाकायचं आहे आपल्याला आणि एक आणखीन वाटी टाकायचं आहे, म्हणजे एक वाटी तूप आणि 2 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण आहे. तर हे पहिले मी मिक्स करून घेत आहे. आता बघा एवढं मी पीठ टाकलं, कारण मी ही वाटी आहे ना पहिले भरून एक घेतलेली फुल, त्याच्यामुळे. आणि यामध्ये आता सूट पावडर पण येईल, त्याच्यामुळे मी एवढं घेतले, म्हणजे 2 वाटीचं प्रमाण बराबर आहे. आता हे आहे ना मध्यम गॅसवरती आपल्याला पीठ चांगलं भाजून घ्यायचे, अजिबात घाई नाही करायची हे पीठ भाजताना. थोडासा वेळ लागतो आपल्याला, एक 15 मिनिटाच्या पुढे जास्त टाईम लागतो थोडा. तर आपण गॅस बारीक करून ह्याला चांगलं पीठ हे भाजून घ्यायचे. जसं हे पीठ भाजत येतं ना तसं खूप सारं तूप सुटत जातं. अशा पद्धतीने आपण हे छान असं पीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, फक्त व्यवस्थित करायची म्हणजे अगदी बराबर होते. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल असते बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक पण करा. आता अशा पद्धतीने बघा मस्त छान असं मी कलर बदलत चाललेला आहे, छान असं भाजून घेते. खूप जास्त काळं पण करायचं नाही आहे आपल्याला. आता बघा ह्याला ना खूप सारं तूप सुटलेलं आहे आणि छान भाजल्या गेलेलं आहे मस्त. आता यामध्ये आपण ही सूट पावडर आहे ना ही मी टाकून घेतलेली आहे आणि वेलची पावडर.
इलायचीची पावडर. हे आता मिक्स करते आणि पहिले गॅस बंद करायचं आहे. आपल्याला 15 ते 20 मिनटं लागलेलं आहे ते पीठ भाजायला. बघा गॅस बंद केलेला आहे आणि छान असा वास सुटलेला आहे. आता हे गूळ आहे, गूळ पण आपण तेवढाच घेणार आहोत. तर हा एकदम मऊसूद गूळ आहे, बिना केमिकलचा. अगर तुमच्याकडे ती छोटी ढेप असेल तर ती सुरीने कापून आणि मग टाका. जेव्हा आपण गूळ मिक्स करतो ना त्यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच मिक्स करायचं. आता हे छान आपण एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, जसं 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 हे मिक्स होईल ना तसा बराबर एक छान असा गोळा बनून जातो. पाहू शकता तुम्ही. आणि बघा छान असं पीठ भाजलं आहे बघा. हा गूळ आहे ना पहिला असा थोडासा काळपट आहे ना, त्यामुळे थोडासा असा आपल्याला हा कलर दिसतोय. असं छान असं बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी. आणि आता काय केलं मी, ताटाला आहे ना मस्त आपलं तूप आहे ना हे सगळं ताटाला लावून घेतलेलं आहे. हे पहिलेच लावून घ्यायचं, तर मी लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे जे मिश्रण आहे ह्या ताटात ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने. आता थंडीचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसात कसं आवर्जून ह्याच्यामध्ये सूट पावडर टाकायची. मस्त असं शरीरा म्हणजे असं गरमी ऊर्जा येते आपल्याला आणि ही खूप पौष्टिक आहे. तर नक्की तुम्ही पण बनवा. हे ना आता मिश्रण छान आपण पसरवून घेतले. आता हे डिशच्या साहाय्याने ना मी असं ह्याला चिकनं करून घेते, कारण खूप गरम आहे. छान असं बघा एकसारखं करून घ्यायचं आहे. पाहू शकता कलर बघा किती छान आलेला आहे. आता यावरती आपण जे काजू बदाम आहेत हे मी पसरवून घेते. हे पण डिशनी छान असं दाबून घ्यायचे, माझं व्यवस्थित काही ते लागले नव्हते. तर पाहू शकता मस्त अशी ही गुळपापडी तयार आहे सुकडी. तर आज मी राहुलसाठी खास बनवले आणि त्याला खरंच खूप आवडते हे.
आणि आता मी हे कापून घेते बघा, असे मोठे मोठेच तुकडे करणार आहे मी. अशी मऊसूत अशी ही गुळपापडी तयार आहे. आता कापून घेते, छान थंड करून घ्यायचे आपल्याला. तर आता मी ना पंख्याखाली ठेवलेली होती आणि मस्त थंड झालेली आहे. आता आपण ह्या सर्व वड्या काढून घेऊया. आता खूप छान मस्त असं थंड झालेत ना, मस्त वड्या झालेल्या आहेत. परत एकदा कापावं लागलं कारण ते थंड झाल्यानंतर कडक होतात. बघा इतक्या मौसूद आहेत की म्हातारी माणसं पण खातील. वाव, सर्व वड्या छान निघत आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. तर पाहू शकता बघा, अगदी तुम्ही तोंडात टाकल्याबरोबरच एकदम विरघळेल इतकी मस्त वडी झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.